जातं.
पोहायला काय तरी.
वाटतंय ते सगळं, पण जसं बनायला पोहायला लय सोपं जातं. आपल्या येतच पण तितक्या वेळ खाली लिहिते. पप्पा, खाली कधी जायचंय?
हम्म खाली जायचं काय पाण्यात?
नाही, पाण्यात नाही, तिकडे ते खाली.
कुठं? तिकडं काय जायचं आता? इथं तर वेळ आपला अंधार पडणार आहे.
कशाला ग? कोल्हापूर ते कोल्हार भारी. आमच्या आमच्या गावाच्या एकदम शेजारीच आहे इकडची. आमच्या इकडं कोल्हापूर आणि समोर मंदिर आहे आणि मागं कोणतंच नाही.
तिकडे मारे, तिकडे थांबलो होतो आपण.
हे आहे बिंदुसरा नदीचे पात्र. सध्या मे मध्ये पडलेल्या जोरदार पावसामुळे बिंदुसरा नदीला बिंदुसरा डॅम भरून सध्या ओव्हरफ्लो पाणी येत आहे भरपूर.
इकडे
हा आहे अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्ग. सध्या आपण आहोत या रेल्वे मार्गावरच्या पुलावरती. खूपच लांबच लांब अशा प्रकारचा हा रेल्वे मार्गाचा पूल आहे. आणि सध्या इथलं जे निसर्ग सौंदर्य आहे अतिशय मनमोहक अशा प्रकारचं निसर्ग सौंदर्य या ठिकाणी आहे. हे बघा, हे welcome मधले नारळाचे झाड आहेत. Welcome चित्रपटामधले हे नारळाच्या झाडाचा सीन.
कसं उतरायचं पण?
असं लिफ्ट तयार आहे.
हे बघताय आपण मागवा. अशा प्रकारे भरपूर पाणी सध्या बिंदुसरा नदीमधून प्रवाहित होत आहे.
कावेरी इकडे वारा.
साधारणतः मीडियामध्ये अशी चर्चा आहे की चाळीस वर्षानंतर मे महिन्यामध्ये बिंदुसरा नदीला पूर आलेला आहे. मे महिन्यामध्ये पाऊस एवढा होण्याची ही चाळीस वर्षानंतरची पहिलीच वेळ आहे. त्यामुळे सध्या बिंदुसरा नदीला भरपूर स्वच्छ पाणी वाहत आहे आणि या ठिकाणी रेल्वेच्या पटरीवरती फिरण्यासाठी भरपूर बीडकर येतात. ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्रमंडळी, महिला, पुरुष, आबाल वृद्ध सर्व मंडळी या ठिकाणी फिरण्यासाठी येत आहे.
सबसे आगे मध्ये नाही बाबा बघायचं. चल मध्ये काष्ट.
आणि आपण बघतोय हा रेल्वे मार्ग. सध्या या ठिकाणी पक्के रेल्वेचे रूळ बसवण्यात आलेले आहेत. हे आपण मागील देखील एका लाईव्ह सेशनमध्ये बघितलेले होते अपडेटमध्ये. बीडच्या रेल्वे स्टेशनच्या पुढे आपण आहोत सध्या. रेल्वे स्टेशन पासून परळीकडे जाणाऱ्या रेल्वे मार्गावरती आपण आहोत आणि बीडच्या रेल्वे स्टेशन पासून पाठीमागे विद्युतीकरणाचं काम सध्या या रेल्वे मार्गाचं सुरू आहे. इथपर्यंत जवळपास पक्के रूळ बसवणे आणि हे खडी या ठिकाणी टाकण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. जवळपास वडवणीपर्यंतचं काम बरंच आता या रेल्वे मार्गाचं वेगाने चालू आहे, पूर्णत्वास गेलेलं आहे.
आणि बीडपर्यंतची रेल्वे लवकरच येत्या काही दिवसामध्ये आता सुरू होण्याच्या मार्गावरती आहे. त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये बीडपासून वडवणी ते परळीपर्यंतची रेल्वे धावू शकते. तोपर्यंत बीडपर्यंतची रेल्वे मात्र सुरू होण्यास आता जास्त विलंब लागणार नाही, अशा प्रकारची सध्या कामाची परिस्थिती आहे. सायंकाळची वेळ आहे. या ठिकाणी झाडावरती बसलेल्या रातकिड्यांचा किरकिर आवाज आपल्याला ऐकू येतोय. सूर्यास्त झालेला आहे. तिन्ही सांजेची वेळ झालेली आहे आणि या वेळेला या ठिकाणी रेल्वे पटरीवरती अतिशय सुंदर अशा प्रकारचं वातावरण आहे. प्रसन्न मोकळी हवा आहे. पक्ष्यांचा किलबिलाट, लहान मुलांचा खेळण्याचा बागडण्याचा आवाज, अशा प्रकारचं हे सुंदर वातावरण सध्या या ठिकाणी आहे. आणि या वातावरणाचा लाभ घेण्यासाठी, आनंद घेण्यासाठी बीडकर मोठ्या प्रमाणामध्ये चार वाजल्यापासूनच या रेल्वे पटरीवरती सकाळी देखील पहाटे चार वाजल्यापासून आणि रात्री देखील सायंकाळी चार वाजल्यापासून देखील या वेळेपर्यंत खेळायला येत असतात आणि या सुंदर वातावरणाचा आनंद घेत असतात. ट्रेन चालू व्हायला आणखीन ॲक्युरेट अपडेट किंवा तसा दिनांक आपल्याला कळलेला नाही, परंतु मागील जे काम चालू आहे बीडच्या रेल्वे स्टेशनपासून पाठीमागचं विद्युतीकरणाचं काम चालू आहे, ते काम पूर्ण झाल्याच्या नंतर लवकरच ट्रेन बीडपर्यंत चालू होण्याची शक्यता आहे. Thank you all in one comment केल्याबद्दल.
किती स्लो चालत. असं चालवं लागलं लागलं आणि इकडे काय खाली का वर? तू सांग.
काय?
काही बेस खाली का वर?
ती म्हणती ती म्हणती
आता हे आपण बीडपासून पुढचं परळीकडचा रेल्वे मार्ग आपण पाहत आहोत.
मला खाली जाय. आपण खालीच जातो.
खाली म्हणजे खेळायला का घरी जायला?
घरी. मला दोन्ही.
मला खेळायला जायचे, मला मला खेळायला जायचे.
हम्म.
आमची इच्छा अधुरी म्हणून आपले स्वप्न स्वप्न
अशा प्रकारची सध्याची
पुढच्या
अद्ययावत परिस्थिती या रेल्वे मार्गाची आहे.
कदाचित म्हणजे ते असते म्हणजे एका वर्षाला कदाचित.
चला तर भेटूयात पुढील लाईव्ह सेशनमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.